नमस्कार मंडळी, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने खमंग आणि कुरकुरीत अशी अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अळूवडी करण्यासाठी इथे मी 5 अळूची पानं घेतलेली आहेत. ही पानं मी अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवली होती, त्यामुळे आता ही पानं स्वच्छ झालेली आहेत. आता या पानांची जी देठं आहेत ती मी ऑलरेडी काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर पानांच्या साईडला जी जाडसर अशी देठं आहेत तीसुद्धा आता मी सुरीने काढून घेणार आहे. आता सुरुवातीला आपण एक मसाला तयार करणार आहोत. यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आल्याचा लहानसा तुकडा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर 1 चमचा इथे आपल्याला अख्खे धने घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर इथे मी जी पानं घेतलेली आहेत ती पानं आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत. आळूची पानं छान बारीक चिरून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. सुरुवातीला इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला आलं, मिरची, लसूण आणि धन्याची जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. तिखट घातल्यानंतर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. त्यानंतर इथे आपण गूळ आणि चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे, म्हणजे यामुळे आपल्या आळूवडीला खाज येणार नाही. तर हा सगळा चिंचेचा कोळ मी एका गाळणीमध्ये गाळून घेते. त्यानंतर इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यातलं आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं घातलेलं आहे आणि आता हाताच्या साहाय्याने सगळं हे एकजीव करून घेत आहे. सुरुवातीला आपण हाताने एकजीव करून घेतल्यानंतरच लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व पीठ मी इथे वापरलेले आहे. आता यामध्ये मी थोडंसं तेल घालते. साधारण 2 चमचे मी इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि तेल घातल्यानंतर इथे अगदी 2 चमचेच मी पाण्याचा वापर करणार आहे. तर आता अगदी 2 चमचे पाण्याचा वापर करून आता आपण ह्याचा डो तयार करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. आता इथे मी 2 ते 3 चमचे आपले जे पांढरे तीळ आहेत ते तीळ घातलेले आहेत आणि आता छान असं हे मिक्स करून घेऊया. आणि इथे आपला आळूवडीचा जो डो आहे तो तयार झालेला आहे. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आपल्या ज्या आळूवड्या आहेत त्या वाफवून घेणार आहोत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आळूवडीच्या डोचे 2 भाग करायचे आहेत आणि हातामध्ये घेऊन आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चौकोनी आकारसुद्धा देऊ शकता, परंतु मी आता इथे दोन अशा पद्धतीचे रोल तयार करून घेणार आहे. तर इथे आपले दोन रोल तयार झालेले आहे. आता हे चाळणीमध्ये आपण ठेवून देऊया. गॅसवरती ऑलरेडी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून साधारण 20 मिनटं याला वाफ द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 20 मिनटं झालेले आहे आणि आपली अळूवडी छान अशी वाफली गेलेली आहे. तर आता आपण ही अळूवडी थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली अळूवडी छान थंड झालेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने आता आपण ह्याचे काप करून घेऊया. तर इथे आपले अळूवडीचे काप तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल छान कडकडीत तापून घेतलेलं आहे. कडकडीत तेलातच आपल्याला या अळूच्या वड्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. कढईत मावतील इतके आपल्याला या वड्या सोडायच्या आहेत आणि दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली अळूवडी छान सोनेरी रंगावरती तळली जात आहे. खूप सुंदर असा रंग आलेला आहे. तयार झालेली अळूवडी आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. एकदम खमंग, खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व अळूवडी आपण तळून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली अळूवडी तयार झालेली आहे. आतून सॉफ्ट, वरतून कुरकुरीत, मस्त अशी ही अळूवडी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.